नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पोंभूर्णा येथील बस स्टँड चौकाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नाव द्या. अखिल भारतीय माळी समाज संघटना तालुका अध्यक्ष भुजंग ढोले यांचा मुख्य अधिकाऱ्याला निवेदनाद्वारे अल्टिमेटम, अन्यथा येत्या 15 ऑगस्टला आमरण उपोषण करणार. पोंभूर्णा येथील ST bus stand चौकाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नामकरणाचा विषय मागील 10 वर्षांपासून अडकलेला आहे. त्यामुळे अखिल भारतीय माळी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष भुजंग ढोले यांनी सोमवारी दिनांक 5 ऑगस्ट रोजी नगरपंचायतचे मुख्य अधिकारी सूरज जाधव व नगराध्यक्ष सुलभा पिपरे यांच्याकडे दिलेल्या निवेदनातून नगरपंचायतमध्ये ठराव पारित करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नाव न दिल्यास स्वातंत्र्य दिवशी 15 ऑगस्टला आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी भुजंग ढोले, सद्गुरू ढोले, कालिदास मोहुरले, चरणदास गुरनुले, जगन कोहळे, धम्मा निमगडे, विकास ठाकरे व इतर माळी समाज संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही जर आडमुठी भूमिका घ्याल तर मी हे स्वीकारणार नाही. कारण दोन, एक टेक्निकल बाब अशी असते की सभा लावणे हे माझ्या हातात नसतं. दोन, 7 दिवसात सभा लागत नसते, सभा दर 30 दिवसांनी एक लागत असते. तीन, आता अध्यक्षपदाच्या आरक्षणामुळे कदाचित सभा लागणं शक्य होणार नाही. आणि आज जी सभा आहे त्यात हा विषय आज रोजी विशेष सभा असल्यामुळे फक्त विशेष सभेचा विषय आहे, सर्वसाधारण सभेचा विषय नाही. तर ह्या आधी सर्वसाधारण विषय सभेचे किती ठराव झाले, का नाही झाले, त्याला अडचण काय आहे, हे सगळं मला आधी पाहायला लागेल. मग आम्ही तुम्हाला काहीतरी ठोस सांगू शकू की कुठल्या सभेत हा ठराव मात्र टाकता येईल. तोपर्यंत अशी आपल्याला डेडलाईन ठरवता येईल, त्यानंतर डेडलाईन ठरवता येईल. आताच्या ह्या ज्या दोन तीन अडचणी आहेत की सध्या सभा नसणे, नंतर अध्यक्ष.